हे आता सध्या आपण अर्धा एकर लावले, एक 2000 आहे ती रोप. शेपू आत्ता गेलाय, 15,000 शेपू तेवढं झालंय. पण ते दिवाळी दसरा हे चालतंय एक 2-3 महिने. काय ऊसाचं उत्पन्न, काय झेंडूचं उत्पन्न, थोडकी शेती असल्यामुळे थोडक्यातनं क्षेत्रातनं तेवढं करत राहायचं. काय ते आपल्या हातात नसते असं आहे. जर भाव चांगला लागला की चांगले पैसे होतील असं आहे, करत राहायचं. माझं नाव तात्या माडकर. हे 4 वर्ष झालं पीक करतोय आपण. झेंडूचं उत्पन्न व्यवस्थित आहे, ऊस आहे, भाजीपाला करतोय, डबल टिबल पीक आहे, काय अडचण नाही. ऊस एक 10 वर्ष झालं ऊस करतो आपण.
ऊसात ही आंतरपिकं काय घेतले ती कोणती आहेत तरी?
आंतरपीक शेपू हाय, कोथिंबीर हाय, चुका पालक, परत झेंडू घेतो आपण. असं.
ती सगळी
हे आता सध्या आपण अर्धा एकर लावले, एक 2000 आहे ती रोपं. शेपू म्हणजे सगळं अर्धा एकर लावतो, एक 20 किलो बी लावलो होतं सध्या.
मार्केटला.
शेपू आत्ता गेलाय, 10-15 हजार शेपू तेवढं झालंय. मग आता परत काय असेल ते झेंडू आत्ता चालू होईल. गणपती, दिवाळी, दसरा हे चालतं एक 2-3 महिने. परत आपलं बारीक ट्रॅक्टर लावून गाडणे आणि सरळ ऊस सांभाळणे, ऊस जाते आपलं पट्टा पडताना. काय ऊसाचं उत्पन्न, काय झेंडूचं उत्पन्न, थोडकी शेती असल्यामुळे थोडक्यातनं क्षेत्रातनं तेवढं करत राहायचं. शेपू आता थोडा गेलाय, थोडा राहिलाय. एक आता एक 5-50 निघेल, 100-200 निघेल आता, एक 2-3 हजार पेंडी निघली आता, असं झालं. झेंडूच आता आपलं सांभाळण्यावर, आपण खर्च करण्यावर आहे. मग आता आपलं जरा गवत झालं तर आता सुधारलंय, होईल 10-20 हजार 50 भर काय त्या नशिबान भाव चांगला लागलाय, चांगले पैसे होतील असं पण आहे. भावाच गाव डाव आहे ना, काय ते आपल्या हातात नसते असं आहे. जर भाव चांगला लागलाय की चांगले पैसे होतील असं आहे. करत राहायचं, कष्टाला यश देतंय त्याला काय, काळ्याला आपलं घालायचं, काय येईल ते येईल, कष्ट करत राहायचं, दुसरं काय, कष्टाशिवाय पर्याय नाही.